तर नमस्कार मंडळी, कसे काय? भरपूर दिवसांनी परत एकदा ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललो गणपती आणू. आज आम्ही जाम खुश आहो का माझ्यासोबत आज राज पण आहे. आणि मी, राज, काका आणि पप्पा गणपती आणूक चाललो. तर आमचा गणपती असा कोट कामत्यात, ते बघूया आपण अजून किती बाकी गणपती आहेत. तर चला तर मग डायरेक्ट भेटूया पुढे. बघा टेम्पोत वाळू पण टाकलेली आहे, कारण गणपतीचं पाठ हालू नये म्हणून. आणि बाहेरचं एकदम वातावरण बघा एकदम खतरनाक आहे, हिरव्या हिरव्या गार. अरे रे आला होता बघा असं टेम्पोत, कारण टर्नच असे खतरनाक आहेत ना, काय बोलणार. बघा याची हरकती बघा बघा <laughs> कसं बसलं. राज कसं वाटतंय टेम्पो मध्ये?
एकदम हलायला होत नाही
कसं आला एकदम ना, ट्रेन पेक्षा बेकार ना मुंबईच्या.
ट्रेन पेक्षा.
हा ना यार, असं कसे कसे आम्ही धरून पकडून उभे बघा बघा एका कोपऱ्यात आणि तो तकडे एका कोपऱ्यात. <laughs> अन्नपूर्णा नदीचं पूल पहिला छोटा होता तेव्हा गणपती अंतराला पाणी पुलावर की थांबवायचा लागा, आता मोठा केला नाही पूल. आणि जसे जसे आता आम्ही जाताव ना, राजच्या चेहऱ्यावर पण खुशी बघा किती आहे.
आता गणपती आणून जाता.
हा राज पण खुश आहे, मी पण जाम खुश आहे. चला तर मग जाऊया डायरेक्ट. आता आता पोचतो आम्ही दोन मिनिटात. बघा बघा रस्त्याची हालत बघा, बापरे.
बापरे, आपण काय
ह्याच्यासाठी अशी वाळू टाकूची लागता खाली, नाहीतर मग गणपती हा पडते ना हाल तरी आपण पकडूनच बसणार ना.
नाही तर मग गणपती नाही पडतो ते.
कोटकामते राणेवाडी, आता आपण पोचलो कोटकामते आत पोचलो आणि आमचं टेम्पो गेलो वरती पुढे वळाक. हे बघा गणपती सगळीकडे ठेवलेले आहेत असे, त्यांचे कामं फिनिश झालेली आहे त्यांची. हो छोटंसं गणपती कसं वाटतं ना मस्त. लास्ट पेपर टाकून ठेव इकडे पण. तर हे काका एकदम बारकाईनं अगदी कलर करत होते. आणि आमचो गणपती बघायच्या बाजूकचा विठ्ठलाच्या ह्याच्यातलं विठ्ठलाची मूर्ती, हा विठ्ठलमधली आम्ही झूम केले तो गणपती. तर आणि असे भरपूर गणपती होते जे ते तयार करू त्यांचे बाकी होते अजून. अजून बघूया तुमका मी दाखवते पुढे खयचे खयचे गणपती आहेत ते. आणि बघा एक शंकर पार्वतीची पण मूर्ती होती. मंदिर मामा मी बाहेर आणले आणि आता आमचा गणपती बाप्पा येतात.
माझ्याकडे दे.
नाही तुटेल, राहू दे माझ्याकडे. चलो चलो टेम्पो में जाओ.
पाटणं तुम्ही पाठ घेऊन होतो बसा, पाटावर बसा. राज तिकडनं पकडा, इथे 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 पकडायचं. हा चला आता आम्ही निघालो घराक जाऊक. गणपती आणला, पप्पा बसलेत मागे गणपती पकडू आणि मी हाय आणि या साईडला राज. मम्मी अगरबत्ती काय पाणी आणि काय घेऊन ये ओवाळू. तर आम्ही पोचलो घरी. मम्मी गणपती ओवाळीत. आला गणपती उचलूकला टापरी मारून घे, टाप टावेल देव. राज उंदीर मामा खय? हा हत हत हयत हयत होय.
गाडी ही होत ना.
काय?
अरे बंद पडले किती वेळा तरी.
कशी?
काय माहित काय झालं आता. चोक देऊन गाडी आणली आता पिटकावर गाडी.
चौक देऊन
किती वेळ गेलो माझो. आता बसतच नाही की.
तो पण पाठ हा गाडी हा हे बघ आणलं ना. तर ही आमच्या गोड बाप्पांची मूर्ती कशी वाटली तुमका कमेंट करून नक्की सांगा. फायनली आपले बाप्पा आता घराकडे येले आहेत आणि उद्या त्यांचं पूजन वगैरे असतात. तर आता आम्ही बाकीची पण सजावट करूची, आता आमका फुलं वगैरे लावूचो मांडी. तर चला तर मग भेटूया नंतर एका नवीन ब्लॉगमध्ये. आता एवढंच, बाय बाय.